तर काही दिवसांपूर्वी जोगेश्वरीतील हायवे रेसिडेन्सी संदर्भात आम्ही एक बातमी प्रकाशित केली होती. व्यावसायिक बिल्डिंगमध्ये स्टुडिओचे रूपांतर गेस्ट हाऊसमध्ये करण्यात आले होते. यासोबत इमारतीच्या टेरेसवर विना परवानगी अनधिकृत मोबाईल टॉवरमुळे रहिवाशांना धोकाही निर्माण होत असल्याचे आम्ही या बातमीच्या माध्यमातून निदर्शनास आणून दिले होते. दरम्यान बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या के पूर्व विभागाकडून हे बेकायदेशीर बांधकाम त्वरित थांबवावे अन्यथा तोडक कारवाई करण्यात येईल असे आदेश काढण्यात आले होते. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मेघवाडी पोलीस ठाण्यात सुद्धा या संदर्भात पत्राद्वारे कळवले होते. पालिकेने काढलेल्या या पत्रामध्ये हायवे रेसिडेन्सीच्या मालकाने संबंधित बांधकामाबाबत कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर त्वरित काम थांबवण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले होते. तसेच सक्षम प्राधिकाऱ्याने मंजूर केलेल्या परवानग्या असतील तर तात्काळ चोवीस तासांच्या आत महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या समक्ष प्रस्तुत करण्याचे आदेश हे नोटीसद्वारे देण्यात आले होते. पण अशा कोणत्याच परवानग्या मालकाने प्रस्तुत न केल्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने पुन्हा हायवे रेसिडेन्सीवर स्पीकिंग ऑर्डर काढली आहे. पण या मालकाने कोणत्याही प्रकारच्या नोटीसीला उत्तर न देता रेसिडेन्सीचे काम पुन्हा जोमाने सुरू ठेवले आहे आणि हे काम आता अंतिम टप्प्यात सुरू असून एक आलिशान हॉटेल Aqua हायवे रेसिडेन्सीच्या नावाने सुरू करण्यात येत आहे. एकंदरीत हे चित्र पाहता नोटीस देऊन दोन महिने उलटले तरी अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई का करण्यात आली नाही? के पूर्व विभागाच्या इमारत व कारखाने विभागाच्या अधिकाऱ्यांची आर्थिक तडजोड तर झाली नसेल ना? यावर के पूर्व विभागाचे सहाय्यक आयुक्त मनीष वळंजू यांची काय भूमिका असणार आहे? तर या बेकायदेशीर बांधकामावर के पूर्व विभाग कधी तोडक कारवाई करणार की फक्त बघ्याची भूमिका घेणार, असे असंख्य प्रश्न जोगेश्वरीकरांना पडले आहे.